बापरे, हिचं काय चालू आहे?
चला, हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला, सकाळपासून आहे ना स्वयंपाकाची तयारी लागली होती. छान मस्त डाळ भात, एकवीस भाज्या, तर असं नैवेद्य केला आहे गणपती बाप्पांसाठी. आणि ओल्या नारळाचं सारण बनवले, खूप छान झालंय. तर उकळीचे मोदक करायचे होते पण टाइम नाही. आज कुठेतरी बाहेर जायचंय, कुठे जायचंय तर संपूर्ण व्हिडिओ बघा. आणि आज आपल्या गणपती बाप्पांची अनंत चतुर्दशी, तर अनंत चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आपले गणपती बाप्पा आज घरी जाणार आहे. तर सई तर म्हणते पाठवायचं नाहीये.
आपल्याला आत्तीच्या बाप्पा जायचं.
हा सई बघा काय म्हणते, सई गणपती बाप्पांना घरी पाठवायचंय.
नाही.
सगळ्या ताईंना सांग ना, कोण कोणत्या गणपती बाप्पाला जाऊन द्यायचं?
नाही.
वरच्या जाऊन द्यायचं. तिचा जुना गणपती बाप्पा फ्रेंड आहे ना, तर ती म्हणती नवीन गणपती बाप्पांना पाठवा तुम्ही, जुन्या पाठवायचं नाही. फ्रेंड झालं ना, वर्षभर होते आमच्या सोबत गणपती बाप्पा.
मोदक आवडतो.
मोदक आवडतो ना, मग आपण गणपती बाप्पाला दिला का लगेच तुला. हा जाय गणपती बाप्पांना सांगून ये.
कोण?
एक पाहतो, एक पाहतो, म्हणतो माझा पती, ही माझी फ्रेंड. तो म्हणतो वाचा माझी फ्रेंड, खालचं म्हणतो माझी फ्रेंड सई, आणि तो वरचं म्हणतो ती माझी दीदी, तू नाही तुझी ती नाही. मिस्टर हा.
हा काय
मित्राला हार घालते.
असं सांगू का मी? बघितलं ना कशी म्हणते, मिस्टर हार घालताय गणपतीला.
बघितलं ना सईची किती बडबड असते घरामध्ये. तर मी अशी म्हटले असते ना व्हिडिओमध्ये, मिस्टरांनी गणपती बाप्पांना हार घातला, तर मी म्हणण्याच्या आधीच तिने म्हटली म्हणते की मिस्टरांनी आता गणपती बाप्पांना हार घातला. तर हे बघा तिची मध्ये मध्ये बडबड चालूच होती, मस्त बाबांसोबत खेळत होती. तर आता आम्ही ना चौघंजण आहे. आई आता म्हणजे ताईंच्या घरी आहे आणि ताईंना काय झालं तर तुम्हाला उद्या व्हिडिओ येईल, तर नक्की बघा उद्याचाही व्हिडिओ खूप छान असणार आहे. तर म्हणजे ताईंना काय झालं, मुलगा की मुलगी, तर तुम्हाला लवकरच उद्या व्हिडिओ घेऊन येईल. तर हे गणपती बाप्पांना आहे ना हार आणले होते. आता आज हा विसर्जनाचा व्हिडिओ आहे. तर मग मिस्टरांनी गणपती बाप्पांना हार घातले आणि पूजा वगैरे केली. आज आपल्या गणपती बाप्पांना ना एकदम डोळे भरून प असं बघावंसं म्हणजे असं वाटत नाही की आपण खूप सकाळी लवकर उठून मी तयारी लागले होते, कारण दुपारनंतर आम्हाला जायचं होतं, नाशिकला पण जायचं होतं त्यामुळे. आणि तर मग मी सकाळी आवरून माझं स्वयंपाक वगैरे झाला होता. गणपती बाप्पांसाठी मोदक पण केले. बऱ्याच ताईंच्या काही काही कमेंट होतात की तुझ्या गणपती बाप्पांना नैवेद्य वगैरे, तर चालू म्हणजे इकडेही असतं माझं आणि तिकडेही असतं. चला जाऊ द्या, म्हणजे आपल्या निगेटिव्ह कमेंट काय लक्ष द्यायचं नसतं जास्त. बऱ्याच ताई मला भरपूर समजून घेतात, समजून सांगतात. तर मग इकडे आपल्या गणपती बाप्पांची पूजा केली मी पण, मिस्टरांनीही पूजा केली, मामांनीही दर्शन घेतलं, सईचंही दर्शन चालूच असतं. आणि सईचे एकदम फ्रेंड झालेले गणपती बाप्पा आपले, श्री दगड दगडूशेठ गणपती बाप्पा. तर म्हणजे आता मागच्या वर्षी वर्षभर ते आपल्यासोबत होते ना, ती ती म्हणायची की ह्या बाप्पांना जाऊनच द्यायचं नाही असं, तुम्ही आत्ता आणलेले त्या बाप्पांना जाऊ द्या, हा बाप्पा इथंच ठेवायचा, ती असंच म्हणायची. तर तिला थोडं समजवलं आणि नंतर काही नाही, तिला थोडं समजून सांगितलं का ती व्यवस्थित समजते. आणि ह्या वर्षीचं डेकोरेशन बऱ्याच ताईंना आवडलं आणि बऱ्याच
तिकडं घे ना बाबा.
चला तर मग नैवेद्य वगैरे दाखवला आणि आता मग गणपती बाप्पांचा विसर्जनाचा वेळ. तर मग आपण एक कलश मांडलेला असतो गणपती बाप्पांच्या नावाने, मग तो मिस्टरांनी हलवून दिला. आणि आपली जी खालची मूर्ती होती मागच्या वर्षीची, तिचे आता विसर्जन करायचा आणि आपल्या ही श्री बाल गणेशांची मूर्ती आपल्यासोबत वर्षभर राहणार. तर आता तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि हे डेकोरेशन पण जोपर्यंत आहे ना तोपर्यंत तसंच ठेवण्यात ठेवणार आहे आम्ही, लगेच काही काढणार नाही. आणि तुम्हाला डेकोरेशन कसं केलं ते पण तुम्हाला सांगेल मी थोडक्यात. आणि हे बघा, तर आता नैवेद्य वगैरे दाखवला, मस्त गणपती बाप्पांच्या आवडीच्या एकवीस भाज्या, डाळ भात, मस्तपैकी ओल्या नारळाच्या सारणाचे मोदक खूप छान झालेले होते. वहिनी आणि सौरभ भाऊ पण आले होते विसर्जनासाठी, त्यांना पण बोलवून घेतलं होतं. आणि त्यांचे बाप्पा काही विसर्जन नाही केले, त्यांचे बाप्पा आहे घरीच. तर ते तुम्हाला ते पण बाप्पा दाखवेल. आणि आपल्या सईची बडबड चालूच होती. ती सांगत होती मामींना की वरचेच द्यायचे, खालचे नाही जाऊन द्यायचे, खालचे माझे फ्रेंड आहे. म्हणजे तिला असे कोणी पैसे वगैरे काही दिलं की ती ना गणपती बाप्पांपाशीच ठेवायची. ती म्हणायची तुमच्याकडं नको, गणपती बाप्पांच्या इथेच ठेवायची ती, की ते माझे फ्रेंड आहे, ते सांभाळतात व्यवस्थित असं. आणि काही असलं की गणपती बाप्पांना सांगायची. हे बघा, तर याच गणपती बाप्पांचं दर्शन घेत होती. तिला म्हटलं दर्शन घे, आणि तर दर्शन वगैरे घेतलं. आणि मग त्यानंतर आम्ही आता गणपती बाप्पा विसर्जन करायला जाऊ. चला तुम्ही पण आमच्यासोबत. तर थोडासा व्हिडिओ लेट आलेला आहे, तर थोडंसं. आणि आता मी इकडे ना गणपती बाप्पा विसर्जनाला घेऊन जायचे होते, तर मी डब्यामध्ये मोदक घेतले, कारण तिथं आरती झाल्यानंतर मग सगळ्यांना द्यायला. आणि मग इकडे आरती घरात झाली होती, तर सई सगळ्यांना देत होती मोदक. तर मग आम्ही सगळ्यांनी मोदक पण खूप छान झाले होते. आता चतुर्थी आहे ना, तेव्हा पण तुम्हाला मी मोदकाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेलच लवकरच. आपल्या उकडीचे मोदक करायचे, तर तुम्हाला रील पण येईल, तर नक्की बघा. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी.
त्या वाघ ते पाहिजे ना.
सई तुमचे फ्रेंड्स आले, सईचे फ्रेंड. गणपती बाप्पा मोरया, मोरया,
मंगल मूर्ती अर्धा लाडू फुटला.
गणपती बाप्पा उठले. तर गणपती बाप्पांना विसर्जनाला आम्ही निघालो. तर नॉर्मल म्हणजे पाऊस होता, एकदम भुरभुर होती. आणि ती तर म्हणजे आम्ही आरती वगैरे केले तेव्हा तर थांबली होती, पण आम्ही जसं रस्त्याने गेलो तसं पूर्ण ओलत होऊन गेलो, कारण पाऊस येतच होता. विसर्जनाच्या दिवशी पाऊस होताच. मग मामांनी आणि मिस्टर स्कूटीवरती गणपती बाप्पांना मामांनी घेतलं होतं आणि मग मी सौरभ भाऊ वहिनी आम्ही एका गाडीवर गेलो. तर मम्मी काही आलेली नव्हती, तर आम्ही दो पाच जण गेलो गणपती विसर्जन विसर्जनासाठी. तर सिन्नरमध्येच आहे, डुबेरच्या इथेच आहे धरण, तिथे दरवर्षी आम्ही जातो. मागच्याही वर्षी इथेच आलेलो होतो. तर इथं ना खूप जोरात पाऊस आला होता. म्हटले सई सगळी ओलीच होऊन जाईल, तशी ओली झालीच होती. पण मग आम्ही थोडंसं नाही इथे थांबलो आणि म्हणजे झाडाखाली थांबलो होतो, कारण खूप पाऊस लागत होता. कारण जे गाडी चालवतात ते ना पूर्ण असं चेहऱ्यावर पाणी येतं ना. मग थोड्या वेळ थांबलो, थोडा पाऊस कमी होऊ दिला आणि त्यानंतर मग आम्ही पुन्हा तिथे गेलो नदीवरती आणि मग आपल्या गणपती बाप्पांचं विसर्जन केलं.
गाडीवर
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आणि पुढे म्हणते म्हण मग गणपती बाप्पा मोरया. मोरया म्हणून घेते. तो फक्त म्हणजे गणपती बाप्पा आम्ही मोरया म्हणू हा. मोरया असं. मोरया.
हे बघा भरपूर पाणी होतं आणि आत्ता जास्त गर्दी नव्हती. चार नंतर भरपूर गर्दी असते. मागच्या वेळेस आलो ना तर खूप गर्दी होती, पण ह्या वेळेस आम्ही लवकर आले होतो. म्हणजे आता अकरा साडे अकरा बारा वाजत आलेले असेल ह्या दरम्यानमध्ये आलो होतो आम्ही, तरीही भाविक होतेच. तर नंतर खूप जास्त गर्दी होते आणि मग इथे आम्ही गणपती बाप्पांना ठेवलं, ती गणपती बाप्पांची आरती केली आणि त्यानंतर मग दिवे पण जास्त काही वेळ <laughs> राहत नव्हते, कारण वारच खूप होतं ना आणि पाऊस पण होता. आणि मग सईला आहे ना वहिनींनी ओढणीमध्ये घेतलं होतं पूर्ण झाकून, कारण तिला पण थंडी वाजली होती, कारण पावसाने आम्ही भरपूर ओलं होतो. जेवढ्या वेळ चालेल मग त्यानंतर अगरबत्तीने केली, कारण वारं खूप होतं आरतीच्या वेळेस पण. आणि मग आपल्या गणपती बाप्पांचं विसर्जन झालं. चला तर आपल्या गणपती बाप्पांचं विसर्जन केलं आणि तर म्हणजे वय मनाला वाईट वाटत होतं, आपल्यासोबत आता वर्षभर राहतात आणि आता घर थोडं सुनं सुनंच वाटणार. तर चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.